नमस्कार, digital मराठी इन्फो या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025च्या दरम्यान विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट झाली होती आणि यासाठी आता राज्य शासनाने मदतीचा निधी वितरित करण्यासाठी GR 22 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध केला आहे. आता या GR नुसार राज्यातील अवकाळी आणि गारपीटग्रस्त एकूण 34 जिल्ह्यांना 337 कोटी रुपये इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आला आहे. मग आता या शासन निर्णयानुसार कोणते 34 जिल्ह्यांसाठी अवकाळी मदत जाहीर झाली आहे, किती शेतकऱ्यांचे क्षेत्र बाधित झाले आहे, त्यासाठी शेतकऱ्यांना किती निधी वितरित करण्यात येणार आहे, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातून परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. पुणे विभागातून पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर नाशिक विभागातून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. ठाणे विभागातून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश. तर नागपूर विभागातून भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अशा प्रकारे या 34 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. राज्य शासनाने शासन निर्णयात स्पष्ट सांगितले आहे की बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या मार्फत हा निधी थेट जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC सुद्धा करणे गरजेचे आहे. यामध्ये एकूण 337 कोटी 41 लाख 53 हजार इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मिळणार आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर विभागातून जो काही 19/7ला प्रस्ताव दिलेला होता त्यामध्ये लातूर जिल्ह्यातून एकूण 84 शेतकरी बाधित होते आणि त्यासाठी 7,44,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून एकूण 2955 इतके शेतकरी बाधित असून यासाठी 244,88,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जो काही मेचा कालावधी आहे त्यासाठी सुद्धा 64,423 इतके शेतकरी बाधित असून यासाठी 5,745 लाख 88 हजार इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. संभाजीनगर विभागातून एकूण 64,462 इतके शेतकरी बाधित असून त्यांच्यासाठी 5,998 लाख 20 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे विभागातून एकूण 1,07,463 शेतकरी बाधित असून त्यांच्यासाठी 8,127 लाख 27 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नाशिक विभागातून एकूण 1,05,147 शेतकरी बाधित असून त्यांच्यासाठी 8,567 लाख 8 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कोकण विभागातून जे काही बाधित शेतकरी आहे ते 13,608 आणि त्यांच्यासाठी जो काही निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तो 938,24,000 रुपये. अमरावती विभागातून एकूण शेतकरी जे काही बाधित आहेत ते 54,729 आणि त्यांच्यासाठी जो काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे 6,619 लाख 11 हजार. नागपूर विभागातून एकूण 50,194 शेतकरी बाधित असून त्यांच्यासाठी 3,491 लाख 63 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अनुदान हे अनिष्ट अनुदान म्हणून शेतकऱ्यांना दिले जाते. याच्यात ज्या काही रकमा आहेत किंवा जो काही लाभ आहे त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे गरजेचे आहे. आता राज्य सरकारने या 2025च्या फेब्रुवारी ते मे च्या दरम्यान जे काही नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी एकूण जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये 3,98,603 शेतकरी बाधित आहेत असे सांगितले आहे. तर या शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपये इतका निधी जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्हाला या मदतीबद्दल काय वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.